श्री Nasir Pathan सर, गाईडच्या इन्चार्ज आवारे मॅडम आणि इथं उपस्थित सगळे स्काउट अँड गाईडचे शिबिरार्थी, आज खरी कमाई महोत्सव याची सुरुवात आपण गौतम पब्लिक स्कूलमध्ये करू राहिलो. आता खरी कमाई म्हटले तर त्याच्यासाठी मेहनत करावं लागते आणि हा जो बाग उभा आहे आज आपला माईस गार्डन, हा सगळा तुमच्या मेहनतीमुळे, ही जी मेहनत घेतली ही सगळी तुम्ही घेतलेली आहे. हे सगळे झाडं क- खरीद खरीदण्यापासून तर लावण्यापर्यंत आणि आज या- यांची जोपासना जी झाली ही सगळी तुमच्यामुळं झाली आणि त्याच्यामुळं तुम्ही खरी कमाईला पात्र आहात. आणि खरी कमाई महोत्सव आपण हा गौतम पब्लिक स्कूलमध्ये पठाण सर आणि आवारे मॅडम राबवितात, त्यांना खरंच श्रेय जातं, कारण तुमच्या मदतीमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. असंच तुम्ही इथून पुढच्या का- काळातही स्काऊट अँड गाईड असंच कार्य कराल आणि गौतम पब्लिक स्कूलच्या अ, सुशोभीकरणात भर घालाल अशी मी अपेक्षा करतो. आणि तुम्हाला तुमच्या दोन्ही scout guide in-charge Pathan sir आणि आवारे मॅडम शुभेच्छा.
आज गौतम पब्लिक स्कूलमध्ये माननीय प्राचार्य श्री नूर शेख सर यांच्या अध्यक्षतेखाली स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी खरी कमाईला सुरुवात केलेली आहे. या खरी कमाई महोत्सवाचे उद्घाटन शाळेचे प्राचार्य माननीय श्री नूर शेख सर यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती गाईड कॅप्टन आवारे मॅडम या उपस्थित होत्या. त्याचबरोबर scout master Shri Nasir Pathan sir म्हणजेच मी स्वतः देखील या उद्घाटनासाठी उपस्थित होतो. आणि आमच्या या स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने गौतम पब्लिक स्कूलमध्ये एक सुंदर अशी बाग तयार केलेली आहे. त्या बागेला आम्ही नाव दिलेलं आहे माईज गार्डन. आपण बघू शकता ही गुलाबाची बाग आहे आणि ही सर्व आमच्या स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांच्या मेहनतीवर, त्यांच्या श्रमावर, त्यांच्या कष्टावर आज उभी आहे, अभिमानाने डोलते आहे. आणि या बागेमध्ये विविध रंगी गुलाबाची फुलं आपल्याला बघायला मिळतात. या कार्यामध्ये माझ्या सहकारी आवारे मॅडम या नेहमीच तत्परतेने पुढाकार घेत असतात आणि आमच्या गाईडच्या सर्व विद्यार्थिनींना मार्गदर्शन करत असतात.
या बागेचं विशेष आहे, माईस गार्डनमध्ये एकही विद्यार्थी परवानगी घेतल्याशिवाय आत प्रवेश करत नाही. गौतम पब्लिक स्कूलमध्ये आज एक हजार विद्यार्थी हॉस्टेलमध्ये राहतात, परंतु एकही विद्यार्थी माननीय प्राचार्य व बागेचे इन्चार्ज यांची परवानगी घेतल्याशिवाय बागेत कोणी येत नाही. आणि या बागेमध्ये दोनशे ऐंशी झाडं आपण गुलाबाची लावलेली आहे. त्याचबरोबर याच्या शेजारी देखील आपण एक बॉटनिकल गार्डन तयार केलेलं आहे. हे गौतम पब्लिक स्कूलचे सर्व स्काउट गाईड आणि एन सी सीच्या विद्यार्थ्यांमार्फत केलं जातं. यामध्ये एन सी सीच्या विद्यार्थ्यांचा देखील सहभाग असतो आणि स्काउट गाईडचा देखील सहभाग असतो. स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांना श्रमाचं महत्त्व गौतम पब्लिक स्कूलमध्ये चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं जातं. आणि या गौतम पब्लिक स्कूलचा हा गाईडचा ट्रूप आहे. कल्पना चावला हे या ट्रूपचं नाव आहे आणि या ट्रूपच्या लीडर आवारे मॅडम म्हणजेच आमच्या स सौ शिंदे मॅडम या या कल्पना चावला या ट्रूपच्या लीडर आहे आणि त्यांच्या पुढाकाराने या विद्यार्थिनींना स्काउटचा गणवेश घेऊन देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक कार्यामध्ये आमच्या या गाईडच्या मुली तत्पर असतात. वेळ पडली तर आमच्या मेसमध्ये स्वयंपाकामध्ये देखील आमच्या या विद्यार्थिनी हातभार लावतात. फक्त विद्यार्थिनीच नाही तर आमचे हे स्काउटचे विद्यार्थी देखील एवढ्याच तत्परतेने नेहमी तयार असतात. शाळेतला कोणताही कार्यक्रम असो, स्काउट गाईड आणि एन सी सी शिवाय पूर्ण होत नाही. या विद्यार्थ्यांची नेहमी मदत प्रत्येक कार्यक्रमामध्ये घेतली जाते आणि अशा पद्धतीने या माईस गार्डनचं संगोपन स्काउट गाईडच्या माध्यमातून केलं जातंय. आज खरी कमाई महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे आणि विद्यार्थी आपली खरी कमाई करताय. स्वतःच्या कष्टाचे पैसे ते आज मिळवणार आहेत. स्वतः कष्ट करून, मेहनत करून पैसा कमावण्यासाठी किती मेहनत करावी लागते याचं महत्त्व याच्यातून विद्यार्थ्यांना समजणार आहे आणि मग विद्यार्थ्यांमध्ये श्रमाचं महत्त्व बिंबवलं जाईल आणि खऱ्या अर्थाने हे विद्यार्थी भविष्यात पुढच्या जीवनामध्ये कोणतंही काम करायला कचरणार नाही किंवा कोणत्याही कामामध्ये माघार घेणार नाही. अशा पद्धतीचे विद्यार्थी आपल्या गौतम पब्लिक स्कूलचे आहे आणि हा स्काउट गाईडचा ट्रूप अतिशय मेहनती आहे, कष्टाळू आहे.
यांच्या कष्टामुळे आमची ही माईज गार्ड गार्डन अतिशय सुंदरपणे, मानाने, अभिमानाने डोलते आहे, फुलते आहे. या बागेमध्ये विद्यार्थी पाणी देण्याचं काम करतात, बाग स्वच्छ करण्याचं काम करतात, त्यातील कचरा असेल, गवत असेल वेळोवेळी काढतात. नेहमीच मुलं या बागेत येतात आणि श्रम करत असतात, मेहनत करत असतात. अशा पद्धतीने गौतम पब्लिक स्कूलचा हा स्काउट ट्रूप महाराणा प्रताप या ट्रूपचं नाव आहे. अतिशय मेहनती आहे. याच्या अगोदरही काही ट्रूप आमचे होऊन गेले, ज्यांनी या बागेमध्ये मेहनत घेतलेली आहे, परिश्रम घेतलेला आहे आणि ही बाग फुलवण्यामध्ये आम्हाला हातभार लावलेला आहे. आपण <clears throat> या खरी कमाई महोत्सवाचा समारोप देखील करणार आहोत आणि त्याचा देखील व्हिडिओ आपल्याबरोबर शेअर केला जाईल. धन्यवाद.
दिवसापर्यंत आपण खरी कमाई महोत्सव हा गौतम पब्लिक स्कूलमध्ये राबवण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या समारोपासाठी मी आज इथे उपस्थित आहे. तर त्या कार्यक्रमाचा समारोप करताना मला इतका आनंद होत आहे की या कार्यक्रमाद्वारे माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्काउट लीडर्स, गाईड लीडर्स यांना कामाचं महत्त्व समजलं, श्रमदान म्हणजे काय हे कळालं. यातून आपल्याला कुठल्याही गोष्टीची लाज शरम न वाटता त्यांनी सर्व प्रकारची कामे इथे शाळेत केली. झाडांना पाणी देण्यापासून तर झाडांची सगळी स्वच्छता, बागेची स्वच्छता करण्यापर्यंत सर्व कामे मुलांनी न चुकवता, कशालाही हात न लावता, बागेत इतकी फुलं असताना मुलांनी फुलांना हात न लावता, कुठेही इजा न पोहोचवता सर्व कामे अगदी व्यवस्थित पार पाडली. आणि आमच्या शाळेतील मुलांचं हे कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि त्या कौतुकासाठी शाळेचे प्रिन्सिपल हे स्वतः आवर्जून समारोप कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्यांनी मुलांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं, कुठल्या प्रकारचं काम केलं पाहिजे, काय केलं पाहिजे किंवा आपल्याला आपल्या आपल्या स्वतःची प्रगती करण्यासाठी आपण कुठली कामं केली पाहिजे, काय केलं पाहिजे, अभ्यास कसा केला पाहिजे याचं महत्त्व पटवून दिलं. त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करते आणि आपला कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करते.
Scout clap गो. Kalpana Chawla हा ट्रूप इथे आपण एकत्रित आलो. याच्या मागचं कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण तेरा जानेवारी रोजी आपल्या शाळेचे माननीय प्राचार्य श्री नूर शेख सर यांच्या उपस्थितीमध्ये खरी कमाई महोत्सवाचं उद्घाटन केलं होतं. त्याचा त्याची सुरुवात आपण केली होती आणि खरी कमाई महोत्सवाचं उद्घाटन झाल्यानंतर आपण या आपल्या माईज गार्डनमध्ये स्वच्छता केलेली आहे, साफसफाई केलेली आहे आणि खरी कमाई आपली आपण कमावण्याचा प्रयत्न केलेला आहे. या खरी कमाईच्या माध्यमातून स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांना श्रमाचं महत्त्व पटवून देणे हा एक महत्त्वाचा उद्देश असतो. जीवनामध्ये आपण कधी असफल होऊ नये आणि कोणतंही काम करायला आपल्याला लाज शरम वाटू नये, त्यासाठी स्काउट आपल्याला या सर्व गोष्टी शिकवत असतं. आणि आपलं अहिल्यानगर जिल्हा स्काउट केंद्राच्या माध्यमातून, स्काउट ऑफिसच्या माध्यमातून दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये खरी कमाई महोत्सव आयोजित केला जातो आणि तो महोत्सव आपणही दरवर्षी आपल्या शाळेमध्ये माननीय प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पाडत असतो. उद्घाटन केलं आणि आज पंधरा जानेवारी रोजी आपण याचा समारोप करतोय, त्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित झालेलो आहोत. आजच्या या समारोपाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय श्री नूर शेख सर हे आहेत आणि ते खऱ्या अर्थाने तुमचं कौतुक करायला इथे उपस्थित राहिलेले आहे की तुम्ही जे काम केलं ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. त्याचं कौतुक करण्यासाठी ते स्वतःहून म्हटले की आज मीच येतो, मुलांनी छान काम केलं आणि म्हणून मी मुलांशी संवाद साधतो, बोलतो, त्यासाठी ते आज आपल्यामध्ये वेळ नसताना देखील उपस्थित राहिलेले आहे. आणि सर्वात अगोदर आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांचं स्वागत करावं. स्काउट क्लॅप गो. धन्यवाद. आपल्या स्काउटमध्ये तुम्ही या बागे.